नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हा जो पदार्थ तुम्हाला दिसतो आहे, हा जो काळा पदार्थ तुम्हाला दिसतो आहे, हा पदार्थ तुम्हाला मी सविस्तर दाखवणार पण आहे, कोणता आहे, किती वेळा खायचा आहे, सगळं सांगणार आहे. पण हा जो आता तुम्हाला काळा पदार्थ दिसतो आहे, हा पदार्थ तुमची केस गळती पूर्णपणे बंद करू शकतो. त्याचबरोबर तुमचे अकाली पांढरे झालेले जे केस आहेत ते सुद्धा परत काळे करू शकतो. एवढंच नाही तर बऱ्याच व्यक्तींना nidranas झालेला असतो, म्हणजे झोप व्यवस्थित लागत नाही. अशा व्यक्तींना पूर्णपणे शांत झोप लावण्याचं काम हा पदार्थ करतो. एवढंच नाही तर हा पदार्थ जो आहे हृदयासाठी इतका उत्तम आहे की जर तुम्ही हा पदार्थ खात राहिले तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही शरीरामध्ये ब्लॉकेज झालेलं जाणवणार नाही, इतका हा जबरदस्त पदार्थ आहे. त्याचबरोबर बऱ्याच व्यक्तींना हाडाच्या समस्या असतात, सांधेदुखीच्या समस्या असतात, हातापायाला सूज येते, हातापायाला मुंग्या येतात, ब्लड सर्क्युलेशन नीट होत नसल्यामुळं हातापायाला मुंग्या येतात, गुडघ्यांमध्ये सांध्यांमध्ये सूज येते. तर ही सूज घालवण्याचं, हाडामध्ये जो कटकट आवाज येतो तो पूर्णपणे घालवण्याचं सामर्थ्य या पदार्थामध्ये आहे. एवढंच नाही तर हा पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला अपचनाची कुठलीही समस्या राहणार नाही. बऱ्याच जणांना जेवण केल्यानंतर छातीमध्ये प्रचंड जळजळ करतं, तर हा पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर अगदी 2 सेकंदामध्ये तुमची जळजळ पूर्णपणे बंद होते. आणि याचं विशेष असं आहे की त्यानंतर तुम्हाला पुन्हा अशी जळजळ पुन्हा होत नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण इतर औषधे घेतो, तेवढ्यापुरतं आपल्याला बरं वाटतं आणि नंतर परत अजून 1 दिवसांनी 2 दिवसांनी अशी समस्या आपल्याला होते, तर अशी समस्या पुन्हा होत नाही. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल का माझं वजन आता वाढलेलं आहे, यापेक्षा जास्त वाढू नये, म्हणजे वजन वाढ तुमची स्टॉप करायची असेल तुम्हाला पूर्णपणे, तर हा पदार्थ तुम्हाला अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावतो. हे नवीन केस उगवतात सुद्धा, इतका हा महत्त्वाचा पदार्थ आहे. तर हा पदार्थ कोणता आहे, कसा खायचा आहे, कुठं मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कुठलीही समस्या राहणार नाही आणि तुम्हाला याचा चांगला रिझल्ट्स मिळेल. हा पदार्थ मी तुम्हाला आता दाखवतो. बऱ्याच लोकांना हा पदार्थ सहजरित्या ओळखता येईल. तर हा जो पदार्थ तुम्हाला दिसतो आहे हा बघा, याला म्हणतात khurasni. काही भागामध्ये याला कारळेसुद्धा म्हणतात. याची चटणी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. यावरून तुम्हाला याचं नाव माहिती असेल, एखादं स्थानिक भाषेमध्ये तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा होईल. तर याला इंग्रजीमध्ये नायजर सीड्स म्हणतात, हिंदीमध्ये याला रामतीळ म्हणतात आणि काही भागामध्ये याला काळा ओवासुद्धा म्हणतात.
अत्यंत उपयुक्त असा हा पदार्थ आहे. याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये प्रथिन आहेत, ज्या तुमच्या त्वचेच्या आजारासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजे बऱ्याच व्यक्तींना बघा चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागतात आणि चेहरा आपला एकदम असा डल वयस्कर दिसायला लागतो. तर हा पदार्थ जर तुम्ही खायला सुरुवात केली तर तुमच्या चेहऱ्यावरचे सुरकुत्या पूर्णपणे निघून जातील. त्याचबरोबर काही व्यक्तींना 2-2, 3-3 वर्ष ट्रीटमेंट करूनही जांघेमधलं किंवा इतर भागामधलं जे फंगल इन्फेक्शन आहे, जे चट्टे येतात अंगावर, ते जात नाहीत, तर ते घालवण्यासाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे. हे जर तुम्ही खात राहिलात तर ते चट्टे, त्वचा विकार आपोआप तुम्हाला निघून गेलेले दिसतील. इतका हा सामर्थ्यवान पदार्थ आहे. प्रथिन याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. याच्यामध्ये असणारं जे फॅटी ॲसिड आहे ते सर्वोत्तम क्वालिटीचं फॅटी ॲसिड आहे, म्हणून शरीरामधलं ब्लॉकेज पूर्णपणे दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा पदार्थ आहे. अगदी आलसी किंवा जवस म्हणतो ज्याला, त्याच्यापेक्षाही याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फॅटी ॲसिड आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मॅग्नेशियम आहे आणि असे काही पदार्थ आहेत ज्या पदार्थामुळे आपल्या शरीरामधलं मॅलेनिन वाढतं आणि त्यामुळं पांढरे केस जे आहेत ते पुन्हा काळे व्हायला सुरुवात होतात. असा हा चमत्कारिक पदार्थ आहे. तर हा पदार्थ नाव मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता कसा खायचा आहे, किती प्रमाणामध्ये खायचा आहे, किती दिवस खायचा आहे आणि कोणत्या वेळेला खायचा आहे हेही खूप महत्त्वाचं आहे. किंवा कुठलीही समस्या तुम्हाला नसेल तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. केसांच्या वाढीसाठी असेल किंवा शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहावं, ब्लॉकेज होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी ज्या पद्धतीनं आपण बडीशोप खातो जेवण केल्यानंतर त्या पद्धतीनं तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. तर हा खायचा कसा आहे ते बघा आधी. तर हे जे khurasani आहे किंवा काराळे आहेत, तुमच्या घरी असतील तर ठीक, नसतील तर शेजारच्या किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहजरित्या मिळतील. घेऊन या, त्याला स्वच्छ करा. स्वच्छ नसतील तर चांगल्या रीतीनं धुवून वाळवून मग स्वच्छ करा. आणि त्यानंतर हे जे काराळे आहेत ते तव्यावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लोखंडी तवा असेल किंवा मातीचा तवा असेल त्याच्यावर चांगल्या रीतीनं भाजून घ्या त्याला. हे भाजलेलं कसं ओळखायचं, खूप त्याला करपू द्यायचं नाही, तर थोडंसं भाजलं की ते फुगतं आणि असे उडायला लागतात. भाजून असं ते धान्य जे आहे, ते काराळे जे आहे ते उडायला लागतात. तेव्हा गॅस बंद करायचा. आणि त्यानंतर हे जे भाजलेले काराळे आहेत हे आपल्याला एका भरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. ज्यांना केसासाठी किंवा अपचनासाठी, acidity साठी याचा वापर करायचा आहे, ब्लॉकेजसाठी याचा वापर करायचा आहे, त्यांनी मात्र सकाळी उपाशीपोटीच एक चमच्याभर आपल्याला खायचं आहे. किती खायचं आहे, ज्या पद्धतीने आपण बडीशेप घेतो त्या पद्धतीनं घ्यायचं आहे हातावर आणि चावून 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 हळूहळू हळूहळू त्याचा रस गिळायचा आहे, चोथा पण गिळायचा आहे.
पूर्णपणे आपल्याला चावून चावून ते खायचं आहे उपाशीपोटी. याच्याने तुमच्या शरीरामधलं मॅलेनिन वाढेल, तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या निघून जातील, त्वचेसाठी चांगला आहे, ब्लॉकेज निघून जातील. उपाशीपोटी याचा वापर करायचा. ज्यांना उपाशीपोटी शक्य नसेल त्यांनी काय करायचं आहे, तर जेवण झाल्यानंतर, सकाळचं जेवण झाल्यानंतर एक चमच्याभर आपल्याला घ्यायचं आहे आणि चावून चावून खायचं आहे. आणि संध्याकाळीसुद्धा जेवणाच्या नंतर एक चमच्याभर घ्यायचं आहे आणि चावून चावून खायचं आहे. किती वेळेस खाऊ शकता, तर किती वेळेस खाऊ शकता, त्याचा काही साईड इफेक्ट नाही. परंतु किमान 2 वेळेस तरी तुम्हाला हे दिवसातून खायचं आहे. आणि किती दिवस खायचं आहे, तर एकदम चांगला रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमीत कमी 60 दिवसापर्यंत याचा वापर तुम्हाला करावा लागेल. 60 दिवस जर तुम्ही याचा वापर करा, 60 दिवसानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पूर्णपणे निघून गेलेल्या आहेत. तुमच्या केसांमध्ये एक ऑइलीपणा तुम्हाला जाणवेल, म्हणजे केसांना पोषण तत्व तुम्हाला पूर्णपणे मिळाल्याचं जाणवेल. केस तुमचे पांढरे झालेले आहेत ते काळे व्हायला लागलेले तुम्हाला दिसतील. इतका याचा परिणाम तुम्हाला जाणवेल. ज्या व्यक्तींना पायांना सूज येते किंवा सांध्यामध्ये कटकट वगैरे होतं, ज्यांचं वय जास्त आहे, अशा व्यक्तींना 2 वेळेस हे खायचंच आहे. सकाळी उपाशीपोटी खायचं आहे आणि संध्याकाळी जेवणाच्या नंतर खायचं आहे. तुमच्या सांध्यांमधलं वंगण याने नॅचरलरित्या वाढायला सुरुवात होतं. इतकं हे महत्त्वाचं आहे. आणि वयस्कर माणसांना ब्लॉकेजच्या समस्या जास्त प्रमाणामध्ये जाणवतात, तर त्याच्यापासून सुद्धा हा पदार्थ तुम्हाला वाचवतो. तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवतो, acidity, बद्धकोष्ठतेचा त्रास पूर्णपणे घालवतो. इतका हा महत्त्वाचा आणि चमत्कारिक पदार्थ आहे. म्हणून तुम्ही हा पदार्थ सांगितलेल्या पद्धतीनं सांगितलेल्या वेळेला तुम्ही अवश्य खाऊन बघा. तुम्हाला 60 दिवसानंतर याचा रिझल्ट्स कसा मिळाला ते तुम्ही मला अवश्य कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.